नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त अशी आरोग्यदायी चटणी बनवणार आहे. तर तोंडाची चव आणि आरोग्यासाठी चांगली, तर अशा पद्धतीचे छान मस्त कुरकुरीत जवसाची चटणी इथे मी बनवणार आहे. तर ही चटणी जितकी बनवायला सोपी आहे तर तितकंच ह्या चटणी खाल्ल्याने आपलं आरोग्य खूप छान राहतं. तर जवस या जवसमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, म्हणून लहानांपासून तर मोठ्यांनी सगळ्यांनी हे जवस आपल्या जेवणामध्ये किंवा
ह्या जवसाचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायला पाहिजे. तर हे बघा, जवसाची चटणी बनवण्याकरिता इथे मी ना एक वाटीभराचं प्रमाण घेतलेलं आहे. तर वाटीभर इथे मी ना जवस घेतलेले आहे. तर वजन म्हणलं ना तर मग शंभर ग्रॅमच्या प्रमाणात आपले हे जवस आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असे मी हे जवस आहे ना एका कढईमध्ये छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे जवस भाजत असताना आपल्याला मंद किंवा मध्यम गॅसवर छान मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर असं केल्याने काय होईल की जे जवस आहेत तर ते आत आतपर्यंत व्यवस्थित असे भाजून होतील आणि छान असे मस्त ह्या जवसाला कुरकुरीतपणा येतो. म्हणजे आपण जेव्हा जेवताना ही चटणी खाणार ना जवसची, तर मग ती दाताखाली आल्याने तर खूप छान मस्त याचा आहे ना कुरकुरीतपणा लागतो. तर पहा, अशा पद्धतीने हे जवस आहे ना बघा फुटायला लागलेले आहेत, म्हणजे आपले जवस छान असे मस्त भाजून झालेले आहेत. तर पहा अशा पद्धतीने, आणि आहे ना भाजून झाल्यावर आहे ना थोडेसे आहे ना ते फुलतात, म्हणजे ना व्यवस्थित असे भाजून झालेत असे समजायचं. तर पहा अशा प्रकारे. तर आता मी हे थंड करायला ठेवते आणि परत त्याच पॅनमध्ये ना तर इथे मी थोडेसे शेंगदाणे टाकून घेते, अगदी थोडेसेच, एक मोठा चमचाभर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ना सात आठ लसूणच्या पाकळ्या इथे मी घालते. तर इथं तुम्ही शेंगदाण्यांसोबत आहे ना खोबऱ्याचासुद्धा वापर करू शकतात, त्याच्याने देखील खूप छान मस्त आपली ही चटणी बनवून तयार होते. तर लसूणसुद्धा मी शेंगदाण्यांसोबत छान भाजून घेईल, म्हणजे लसूणचा जो काही कच्चेपणा आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जातं आणि आणखीनच आपली ही चटणी ना खूप छान लागते. तर पहा, एक दोन मिनटानंतर आपले शेंगदाणेसुद्धा थोडेसे ना भाजत आलेले आहे. तर तेव्हाच आपल्याला लगेच याच्यामध्ये ना एक चमचाभर जिरे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जिरंसुद्धा आपलं छान असं भाजून होईल. तर आता लगेचच याच्यामध्ये अजून मी एक मोठा चमचाभर तीळ टाकून घेणार आहे. तर तीळनेसुद्धा आपल्या ह्या चटणीला खूप छान मस्त असा खमंगपणा येतो. तर ते तिळानेसुद्धा खूप छान आपली चटणी लागते. तर पहा अशा पद्धतीने मी सर्व काही साहित्य ना मिडियम गॅसवर भाजून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा मी थंड करायला घेते.
आता हे सर्व काही भाजून घेतलेले साहित्य आहे ना, तर मी हे पूर्णपणे थंड झाल्यावरच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर भरपूर दिवस आपली चटणी टिकायला पाहिजे, त्याच्यामुळे ना पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, जवस आपले मस्त असे थंड झालेले आहेत आणि सोबतच जो काही आपण शेंगदाणे आणि लसूण वगैरे भाजून घेतलं होतं ना, ते सुद्धा व्यवस्थित असं थंड झालेलं आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना मी लाल चटणी टाकून घेते. तर तिखटाप्रमाणे तुम्ही इथं आपलं जसं तुम्हाला चटणी तिखट हवी ना त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर मी दोन मोठे चमचे भरून लाल चटणी घेतलेली आणि सोबत चवीप्रमाणे मीठसुद्धा आता याच्यामध्ये टाकून घेते. तर आता ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर ही चटणी बनवत असताना आहे ना मिक्सर मी चालू बंद करत छान अशी ही बारीक करून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, जास्तसुद्धा आपल्याला बारीक करायची नाही आहे आणि अगदी जाडसुद्धा ठेवायची नाही. पहा अशा पद्धतीने जर तुम्ही याच्यापेक्षा जर बारीक अशी याची चटणी बनवणार ना तर मग ती काय होईल की ते जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे तर ते ते तेल सोडायला लागेल आणि मग त्याचा आहे ना ह्या चटणीचा आहे ना लगदा तयार होईल. तर तसं काय करू नका, अशा पद्धतीने थोडीशी जाडसर ठेवा, म्हणजे छान अशी मस्त खायलासुद्धा अगदी कुरकुरीत लागते आणि भरपूर दिवस ही चटणी ना टिकते. जर कधी तुम्हाला बाहेर कुठं जायचं असेल ना तर तेव्हासुद्धा तुम्ही प्रवासात ही चटणी नेऊ शकतात किंवा तोंडाची चव गेली असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकतात.
किंवा मग भाजी करायचा जर तुम्हाला कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकतात. खूप छान चवीला लागते आणि शिवाय आपलं आरोग्यसुद्धा जवसाची चटणी खाल्ल्यामुळे खूप छान राहते.
तर छान अशी आपली जवसाची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.